Goa Ironman 70.3 स्पर्धेत सिंधुदुर्गचे सुपुत्र प्रमोद भोगटे यांनी यश मिळवलंय. ही स्पर्धा केवळ शारीरिक क्षमतेची नाही तर मानसिक कणखरतेची कसोटी होती. प्रमोद भोगटे यांनी स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग या तिन्ही टप्प्यांची अतिशय कठीण शर्यत दिलेल्या वेळेत यशस्वीपणे पूर्ण केली आहे. या कामगिरीमुळे प्रमोद भोगटे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिले आयर्नमॅन स्पर्धक ठरले, ज्यांनी ही अवघड स्पर्धा दिलेल्या वेळेत पूर्ण करण्याचा मान मिळवलाय. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेसाठी तब्बल 31 देशांमधून सुमारे 1500 स्पर्धक गोव्यात दाखल झाले होते. यात केवळ 684 स्पर्धकच दिलेल्या वेळेत ही स्पर्धा पूर्ण करू शकले. यातूनच भोगटे यांच्या यशाचं महत्त्व अधोरेखित होतं. प्रमोद भोगटे यांच्या ऐतिहासिक कामगिरीबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
त्यांच्या दिलेल्या वेळात मी पूर्ण केली. तर मी तुम्हाला या स्पर्धेविषयी आधी काहीतरी थोडंफार सांगतो. ही आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा असून जवळपास 31 देशातील लोकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता. त्यामध्ये अनेक सेलिब्रिटी सहभागी झाले होते. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. त्यामध्ये या कार्यक्रमात तेजस्वी सूर्या हे कर्नाटकचे खासदार आहेत, त्यांनी सहभाग घेतला होता. आणि ह्या गोष्टीची दखल पंतप्रधान मोदींनी सुद्धा घेतली व त्यांनी त्यांच्या फिटनेसबद्दल त्यांचं कौतुकसुद्धा केलेलं आहे, या स्पर्धा पूर्ण केल्याबद्दल आणि फिटनेसबद्दल. मला वाटतं मागची एक 2 ते 3 वर्ष या स्पर्धेत ते सहभागी होत आहेत. मिलिंद सोमन यांनी गेल्या वर्षी ही स्पर्धा पूर्ण केली. आणि या स्पर्धेमध्ये एक बऱ्यापैकी फॉरेनर सहभागी असतात आणि त्यांच्याकडे खूप किमती आणि दर्जेदार इन्स्ट्रुमेंट म्हणजे सायकल वगैरे असतात. त्यांच्या सायकल या 25 लाखाच्या पण दरम्यानच्या पण सायकली असतात. आणि <coughs>
सुरुवात.
हां, तर माझी खूप दिवसाची इच्छा होती की Goa Ironman पूर्ण करावं. रील बघत होतो इन्स्टावर, फेसबुकवर, परंतु ते साध्य करण्यासाठी मला असा एक मार्ग सापडत नव्हता. तर माझे CA Patankar sir म्हणून आहेत, त्यांना एकदा भेटायला गेलो असता त्यांच्या तब्येतीतील फरक बघितला आणि त्यांना विचारलं, काय कसं काय अशी तुमची तब्येत? तर ते म्हणाले, मी असं असं एका अकॅडमीत हे करतोय, ट्रेनिंग घेतोय आयर्नमॅनचं, तर तुला करायचं आहे काय? तर मी म्हटलं हो. म्हणून जवळपास 10 महिन्यापूर्वी म्हणजे 9 जानेवारीला एक कोल्हापूरला एक अराता म्हणून एक अकॅडमी आहे, तिथे पंकज रावलू आणि आशिष रावलू हे दोघेजण मुलंच आहेत, ती 27, 25 ते 30 वर्षाचे दोन भाऊ आहेत. त्यांनी फुल आयर्नमॅन स्पर्धा 9 तास 50 मिनिटात पूर्ण केलेली आहे. तर हे दोघे जण प्रशिक्षण देतात. तर मागचे 10 महिने मी यासाठी प्रयत्न करत आहे. मला रोज काय वर्कआउट करायचं हे त्यांच्याकडनं मोबाईलवर मेसेज येतो, हार्ट रेट काय राहायला पाहिजे, प्रॅक्टिस करताना तुमची पेस काय असायला पाहिजे, हे सगळे ते मला सांगतात आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे मी मागचे 10 महिने प्रयत्न करतो. तसंच ही तयारी करताना डाएट हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. मला वाटतं मी बऱ्यापैकी जेवणामध्ये आता पूर्ण तेलकट, तिखट, तळलेले पदार्थ बंद केलेले आहे. त्यासाठी माझं वजन 90 किलो होतं, आता ते 76-77च्या दरम्यान आलं, म्हणजे 13 ते 14 किलो वजन कमी केलं आहे. आणि <clears throat> 10 महिन्याच्या प्रवासात मला वाटतं आठवड्यातनं 6 दिवस, 2 दिवस रनिंग, 2 दिवस स्विमिंग आणि 2 दिवस सायकलिंग अशी प्रॅक्टिस करतो मी. आणि 10 महिन्यात मी खूपच मोठा प्रसंग आला असेल ते 5 ते 6 वेळा माझ्याकडनं चुकलं असेल, एवढं मी 10 महिने पूर्ण प्रॅक्टिस केलेली आहे. तर आता स्पर्धेच्या दिवशी सकाळी 7 वाजता स्विमिंग स्टार्ट झालं. 7 वाजता स्विमिंग स्टार्ट झालं आणि सगळे स्पर्धक समुद्रात उतरले पोहण्यासाठी. 7:30च्या दरम्यान ओठी जाऊन भरतीचा वेळ झालेला होता, त्यामुळे प्रवाहसुद्धा बदललेला होता, पोहणे पण तसं थोडं जड होतं, पण ते झालं, शक्य झालं. बाहेर आल्यानंतर ताबडतोब तसंच बाहेर धावत जाऊन सायकल घेऊन <clears throat> Miramar to Ribandar करून वेर्ण्याला जायचं होतं आणि असे 2 लूप करायचे होते. याच्यात या 2 लूपमध्ये एकूण 6 खूप मोठे बकासूर चढाव होते, माणसाला हैराण करून टाकणारे. आणि मला वाटतं सायकलिंग 8 वाजता चालू झालं आणि 12, 12:30ला ते संपलं. आणि ह्या वेळेत एवढं उष्णतेचा त्रास होत होता, दोन्ही पायात क्रॅम्प आले, 3-4 वेळा स्पर्धा सोडण्याचा विचार आला मनात. परंतु रुपेश आणि शिवा तिकडे होते, त्यांनी मला काय ते करायला दिलं नाही. आणि गजा इकडनं फोन लावून लावून यांना सपोर्ट देत होता, हे मला सपोर्ट देत होते. असा प्रवास चालू होता. सायकलिंग संपल्यानंतर सायकल स्टँडवर लावताना मग त्या सायकलवरतून उतरण्यासाठी मला 5 ते 10 मिनटं गेली, एवढे पायात क्रॅम्प आले. रनिंग करण्याची माझी तयारी नव्हती मनाची आणि ताकद पण नव्हती. तर या दोघांनी मला काय थांबायला दिलं नाही, तसंच लंगडत लंगडत धावायला चालू केलं. साधारण एक 2.75 तास होते आणि 21 किलोमीटर रन करायचं होतं आणि 12:30 ते 3:30 या वेळेत ते पूर्ण करायचं होतं, 12:45 ते 3:30 या वेळेत. आणि हळूहळू सुरुवात केली. पहिल्या लूपमध्ये 7 किलोमीटरचे 3 लूप होते, कसं तरी झालं. हळूहळू दुसऱ्या लूपमध्ये थोडं स्पीड वाढलं. तिसरा लूप जमतच नव्हता. तिसऱ्या लूपमध्ये 3.5 किलोमीटर झाल्यानंतर थोडाच वेळ शिल्लक होता, जरा फास्ट धावायचं होतं. त्यावेळी ठरवलं आता काय होईल ते होईल, कुडाळात जायचं आहे आयर्नमॅन म्हणून. मग जीवाच्या आकांताने धावलो जोरात आणि एक 5-6 मिनटं असताना शिल्लक असताना ते पूर्ण झालं.
आणि सांगायचं म्हणजे ही सगळी कुडाळ क्लबसाठी खूप आणि आमच्या सगळ्या सिंधुदुर्गातील सायकल मित्रांसाठी, रनिंग मित्रांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मला पण ते सगळं आनंद झाला. रावराणे सरांनी हे रोपटं लावलं आहे, त्याच्यातनं एक छोटंसं फळ मिळालं म्हणायला हरकत नाही. मदनी सर, रावराणे, राजन बोबाटे यांनी सुरुवातीला मिळून कुडाळ सायकल क्लब चालू केला. तिथनंच हा प्रवास चालू झाला. आम्ही एक मजा म्हणून रविवारचं सायकलिंग करत होतो. मी एवढ्यापर्यंत येऊन पोचेन असं मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं. गजा मला वेळोवेळी सांगायचा असा की तू आयर्नमॅन होणार आहेस, तू आयर्नमॅन होणार आहेस. आधी पण 8 दिवस सांगत होता, तुझी स्पर्धा पूर्ण होणार आहे, तू काळजी करू नको, तुझी स्पर्धा. मी याला सांगत होतो की जर माझं 1 तास 10 मिनिटात स्विमिंग पूर्ण नाही झालं तर त्या ठिकाणी स्पर्धकाला बाद करून टाकतात. पण ते झालं माझं एक 50-52 मिनिटात पूर्ण झालं. तीच मनाला खूप जास्ती होती आणि अशा प्रकारे सगळं व्यवस्थित पूर्ण झालं.